श्रीराम समर्थ. तीस डिसेंबर. शेवटी करावी प्रार्थना एक. सकाळी लवकर उठावे, भगवंताचे स्मरण करावे. हात पाय स्वच्छ धुवावे, मानसपूजा करावी. हृदयात ठेवावे रामाचे ठाण, षोडशोपचारे करावे पूजन. गंध फूल करावे अर्पण, नैवेद्य करावा अर्पण. मनाने प्रसाद घ्यावा आपण. शेवटी करावी प्रार्थना एक. रामा तुला मी शरण देख, जे जे म्हटले मी माझे ते ते रामा तुझे. आता न गुंतवा माझे मन, रामा मी आलो तुला शरण. वासना न उठो दुजी काही, नामामध्ये प्रेम भरपूर देई. सदा राखावे समाधान, जे तुझे कृपे वाचून नाही जाण. नीतिधर्माचे आचरण तुझे कृपेने व्हावे जतन. न मागणे आता काही, मी तुझ्यासाठी जिवंत पाही. आता घ्या नामाचे अखंड स्मरण, देह केला तुला अर्पण. रामा जे जे काही तू करी, त्यात समाधानाला द्यावे पुरी. आता रामा एकच करी, तुझा विसर न पडो द्यावा अंतरी. तुझे नामाची आवडी, याहून दुजे मागणे नसावे उरी. हेच द्यावे मला ज्ञान, दीन आलो तुझ शरण. रामा मला एकच द्यावे, तुझे अनुसंधान टिकावे. नको नको ब्रह्मज्ञान, काव्यशास्त्र व्युत्पत्तीचे ज्ञान. कामक्रोधाचे विकार जाळताती वारंवार. आता तारी अथवा मारी, तुझी कास कधी न सोडी. आता रामा तुझा झालो, कर्तेपणातून मुक्त झालो. माझे सर्व ते तुझे पायी, मी माझे मीपण हिरोनी जाई. रामा आता एकची करी, वृत्ती सदा राहो तुझेवरी. रामा मी कोठे जावे, तुझ वाचून कोठे राहावे. देहबुद्धीची नड फार, ती करावी रामा तुम्ही दूर. आजवर विषय केला आपलासा, न ओळखता पडलो त्याच्या फासा. रामा सर्व सत्ता तुझ्या हाती, समाधान राहील अशी करावी वृत्ती. तुझे जवळ मागणे दुजे नाही, हृदयात तुझा वास अखंड स्मरण राहो. आता तुझ्यासाठी माझे जीवन, तुला तन मन केले अर्पण. तुमचे चिंतनी लागावे मन, कृपा करा रघुनंदन. ऐसे करावे रामाचे स्तवन, रक्षण करता एक भगवंत मनी आणून. ऐसे व्हावे अनन्य दीन, तात्काळ भेटेल रघुनंदन. नामा परते न माना दुजे साधन, जैसे पतिव्रतेस पती प्रमाण. नामा परते न मानावे सत्य, ज्याने राम होईल अंकित. हेच सर्व साधुसंतांचे बोल. कोणीही न करा कोणीही न मानावे रामाचे कोणीही न मानावे फोल रामावर.